मी तुम्हाला विनंती करतो, काय?
हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, हे मला मतदान करा. अरे काय बारामतीकर खपून घेणार नाहीत,
महाराष्ट्रासह देशाचं ज्या मतदारसंघावर लक्ष आहे त्या बारामती मतदारसंघातील प्रचाराच्या तोफा रविवारी थंडावल्या. sharad pawar गट त्याचबरोबर अजित पवार गटाकडून मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. दिवसभर बारामती लोकसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये सभा घेतल्यानंतर संध्याकाळी दोन्ही गटांकडून बारामतीमध्ये सांगता सभा घेण्यात आल्या. दोन्ही सभांना मोठा जनसमुदाय उपस्थित होता. supriya sule यांच्यासाठी घेण्यात आलेल्या सभेत अनेकांनी भाषणं केली. यावेळी रोहित पवारांचं भाषण चांगलंच गाजलं. पक्षात फूट पडल्यानंतर sharad पवारांनी केलेल्या वक्तव्याची आठवण करून देताना रोहित पवारांच्या डोळ्यात अश्रू आले. भर सभेत रोहित पवारांना आपले अश्रू लपवता आले नाहीत. रोहित पवारांचं भाषण झाल्यानंतर दुसरीकडे अजित पवारांनी सुनेत्रा पवारांसाठी घेतलेल्या सभेत भाषण केलं. यावेळी अजित पवारांनी थेट रोहित पवारांची नक्कल करत त्यांच्यावर टीका केली. असली नौटंकी बारामतीकर खपवून घेणार नाहीत असं देखील अजित पवार यावेळी म्हणाले.
बारामतीकर खपून घेणार नाहीत.
अजित पवारांच्या टीकेनंतर आता रोहित पवारांनी ट्विट करत अजित पवारांना उत्तर दिलंय. रोहित पवार म्हणाले, अजितदादा तुम्ही माझी ॲक्टिंग केल्याचं समजलं, पण ईडीची नोटीस आल्यावर तुमच्या डोळ्यातील अश्रूप्रमाणे माझे मगरीचे नक्राश्रू नाहीत. माझ्या डोळ्यातील अश्रू हे तुम्ही पक्ष फोडल्यानंतर साहेब जे बोलले ते शब्द ऐकून आलेले खरे अश्रू आहेत. आणि त्यासाठी विचार, काळीज, जिवंत मन आणि अंगात माणूसपण असावं लागतं अजितदादा. आणि हो, वडिलांना सोडून जाण्याइतका मी पाषाण हृदय नाही. आता रोहित पवारांनी ईडीच्या नोटिशीचा उल्लेख करत अजित पवारांना डिवचल्याने यावर अजित पवार गटाकडून काही उत्तर येतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या आरोप प्रत्यारोपांबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.